श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता नऊ तारखेला नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे आणि ह्या गुढीपाडव्यापासून तीन नवरात्र सुरू होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे, तीन कोणते. तुम्हाला थोडा विचार हे झाला असेल, गोंधळला असेल, तीन नवरात्र कसं काय, तर तीन नवरात्र सुरू होतात. तीन नवरात्र कोणते बघा आता. आता या पाडव्यापासून आपल्याला सर्वांना माहिती आहे की चैत्र महिना लागतो, म्हणजेच मराठी वर्षाचा न पहिला दिवस आहे, नवीन वर्ष सुरू होतं, मराठी वर्षाचे नवीन वर्ष सुरू होतं आणि ह्या दिवशी आपला नवीन वर्षाचा पहिला दिवस गुढीपाडवा असतो. आणि ह्या दिवसापासून बघा आपला चैत्र महिना पण लागतो आणि चैत्र पाडव्यापासून आपले तीन नवरात्र सुरू होतात. आता तीन कोणते कोणते बघा, देवी नवरात्र सुरू होता, चैत्र नवरात्र आपल्याला सर्वांना माहिती आहे की वणीच्या देवी वणीला खूप मोठी यात्रा असते चैत्र नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्र सुरू होतात. त्यानंतर रामनवमी पण लगेच असते नवव्या दिवशी, म्हणून ते रामनवरात्र पण सुरू होता सुरू होतात या दिवसापासून. आणि हनुमान जयंती असते पा पौर्णिमेला, तर हनुमान हनुमान नवरात्र पण सुरू होतात. म्हणून ह्या पाडव्यापासून म्हणजे प्रत्येक पाडव्यापासून तीन नवरात्र सुरू होत असतात. आणि पाडव्यापासून आपल्याला तीन देवांची सेवा करायची असते, म्हणजे देवीचे करायचे असते, मा राम श्रीरामांची करायची असते आणि हनुमानाची पण करायची असते. आता हे आपल्याला तुम्ही म्हणाल ताई सगळ्या देवांची सेवा कशी एका वेळेला करायची, आपल्याला जसं जेवढं शक्य होईल तेवढं करायचं आहे, परंतु जेवढं जास्त होईल तेवढं करायचं आहे. आणि समजा आपल्याला देवाजवळ बसून करता नाही आलं तर आपण काम करता करता मनातल्या मनात सुद्धा करू शकतो. आता नवरात्र बघा, हे जे आहे त्याची तर प्रत्येक नवर याची तर मी वेगळे वेगळे व्हिडिओ टाकेल, कारण की तुम्हाला सांगितलं मी एकाच व्हिडिओमध्ये सांगितलं की रामाची ही सेवा करा, हनुमानाची ती करा, देवीची ही करा, तर तुमचा सगळा गोंधळ होऊन जाईल आणि मग तुमच्याकडे लक्षात राहणार नाही आणि पुन्हा तुम्हाला वाटेल खूप मोठी सेवा सांगितली. तर असं काही नाही आहे. तर आपण एक एक त्याचे सेपरेट व्हिडिओ बनवू, त्याच्यानुसार आपलं आपण सेवा करायची म्हणजे आपल्या लक्षात राहील. तर आता बघा पाडव्यापासून आपले चैत्र नवरात्र आहे, देवीचे नवरात्र. तर ह्या नवरात्रामध्ये आपण दुर्गा सप्तशती पाठाचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. आता दुर्गा सप्तशती पाठ बघा आपण कसे वाचायचे हे बघितलेलेच आहे. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ आपल्याकडे असेलच, मी तुम्हाला दाखवते. दुर्गा सप्तशती ग्रंथ बघा हा आहे, हा आपला दुर्गा सप्तशती ग्रंथ, हा बाइंडिंगचा आहे, साधा पण आहे आपल्याकडे, साधा पण आहे, पण हा बाइंडिंगचा ग्रंथ आहे म्हणून दाखवते. तर हे दुर्गा सप्तशती पाठ आहे, हा याचा आपल्याला पठण करायचं आहे. हे आपण साधारण पौर्णिमेपर्यंत पाठ करायचे आहे याचे. मग आपण आपल्या संकल्पानुसार तुम्ही चौदा पाठाचा संकल्प करून चौदा पाठ करू शकता. पौर्णिमा पंधरा दिवस पंधरा दिवसाची असते, म्हणजेच अमावस्या पौर्णिमा, मग बरोबर चौदाव्या दिवशी तुमची पौर्णिमा येते. तर तुम्ही जर पाडव्यापासून सुरुवात केलं तर पौर्णिमेपर्यंत तुमचे चौदा पाठ आरामशीर होऊन जातील. म्हणून आपण पाडव्यापासून जे आहे आपले चैत्र नवरात्र, तर आपण पाड्यापासून पौर्णिमेपर्यंत दुर्गा सप्तशती पाठाचे रोज एक पाठ वाचन करायचं आणि फक्त फक्त सव्वा तास पाठ वाचायला लागतो. हा पाठ वाचायला जास्त वेळ लागत नाही. आमच्या केंद्रात आम्ही घेत असतो चैत्र नवरात्र, शाबरी नवरात्र, अश्विन नवरात्र घेत आम्ही पाठ घेत असतो दुर्गा सप्तशती. तर ज्यांना केंद्रात नाही जा, प्रत्येक केंद्रात होत असतं, पण ज्यांना केंद्रात जायला जमत नाही त्यांनी घरी करा तरी आपल्याला चालेल, कारण की कुलदेवीची सेवा होणं गरजेचं आहे. जर आपल्याला केंद्र लांब असेल तर मग आपण काय करतो, घरी करायचं कंटाळा करतो, पण तसं करू नका. आणि वेळेचं काही बंधन नाही, तुम्ही दिवसभरात कधी करू शकतात. पण फक्त आता आपल्याला हे दुर्गा सप्तशती पठण करायचं. आता हे पठण कसं करायचं हे बघू. आता याला काही खूप असं काही खूप हे नाहीये, कडक नाहीये, परंतु आपली कुलदेवीची सेवा आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे कुलदेवी ही आपले म्हणजे आई असते आणि आई ही आपल्याला सर्वांना माहिती आहे आईकडे आपले कसे काय काय मागतो आपण, सगळं काही आपण आईकडेच मागत असतो. आपल्या आईला आपण हट्ट करत असतो, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. तसंच आपण आपल्या कुलदेवीला सुद्धा हट्ट करत असतो, सग मागणं मागत असतो, नाही माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, माझ्या मुलीचं लग्न होऊ दे, माझ्या मुलाला जॉब मिळू दे, मला जॉब मिळू दे, मला असं मला मुलगा होऊ दे, मला मुलगी होऊ दे, किंवा माझं हे, हे काम होऊ दे, हे सगळं आपण कुलदेवीला सांगत असतो. जसं काही आपण म्हणतो ना, छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपण आपल्या आईला सांगत असतो, आईला मागत असतो, छोटे आपण आईलाच मागतो की नाही, तसंच असतं ते. आपली आई, आई म्हणजे कुलदेवी असते आणि हिला आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या गोष्टी असेल मोठ्या गोष्टी असेल, आपण ह्या हिला सांगायच्या असतात आणि तिची सेवा करून ह्या आपल्या सगळ्या गोष्टी किंवा सगळ्या समस्या ते दूर करत असते. म्हणून आपण आपली आई जी कुलदेवी आहे, प्रत्येकाची कुलदेवी वेगळी वेगळी आहे, तर आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला ह्या चैत्र पाडव्यापासून तर पौर्णिमेपर्यंत करायची आहे दुर्गा सप्तशती पाठ वाचून. आता हा दुर्गा सप्तशती पाठ कसा वाचायचा याचे तर व्हिडिओ मी टाकलेले आहे, परंतु थोडक्यात मी पुन्हा आजच्या व्हिडिओत सांगते. तर डिटेल्स टाकलेली आहे, नियम वगैरे सगळं, परंतु थोडक्यात मी आजच्या व्हिडिओत सांगते. आता हे पाठ करताना आपल्याला फक्त काय करायचे बघा, पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून पाठ वाचायला बसायचं आहे. काळं काही घालायचं नाही, पाठ वाचताना काळं काही घालायचं नाही. जर आपण काळं घातलं तर आपल्याला त्रास होतो, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव, खूप आमचा अनुभव आहे, काळं घातलं तर आपल्याला वाचायला त्रास होतो, कारण की काळ्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त असते आणि काळ्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जा खेचण्याचं पण हे सामर्थ्य असतं. आणि मग जेव्हा ते काळं आपण घालतो, काळ्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जा खेचण्यात खेचतो, तो काळं हा कलर आहे निगेटिव्ह ऊर्जा खेचतो. आणि आपली ही जी असते, आपण जे काही देवाचं करतो ती सात्विक ऊर्जा असते, पॉझिटिव्ह ऊर्जा असते. मग ती काळी सॉरी ती निगेटिव्ह ऊर्जा आपल्या पॉझिटिव्ह ऊर्जाला बाहेर बाजूला करत असते, म्हणजे ती आपल्याला येऊ देत नाही, आपल्या जवळ येऊ देत नाही पॉझिटिव्ह ऊर्जा, ती बाहेर बाहेर फेकत असते, म्हणून मग आपल्याला त्रास होतो. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं की कुठलीही देवाची सेवा करताना काळं घालायचं नाही. आम्ही तर बघा केंद्रात गुरुचरित्र पारायण करतो ना, तर कोणी काळं घालू देत नाही. आम्ही काळं घालत असेल ना, आम्ही डायरेक्ट घरी पाठवून देतो, जा बदलून या, कारण की त्याच्यामुळे त्याला त्रास होतो, त्याच्या आजूबाजूच्यांना त्रास होतो, वाचणाऱ्यालाही त्रास होतो. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आपण दुर्गा सप्तशती पाठ करताना काळं काही घालायचं नाही पाठ वाचताना. फक्त आपलं मंगळसूत्र काळं, केस केस काळा, आता याला काही पर्याय नाही म्हणून काळं असू दे, परंतु ह्या गोष्टी काळं घालायचं नाही. कपाळाला गंध किंवा कुंकू लावून सेवा करायची. तुम्ही कुठल्याही प्रश्नासाठी, कुठल्या समस्यासाठी जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ संकल्पित करत असाल, कुठलीही सेवा करत असाल तर तुम्ही गंध किंवा कुंकू लावा, टिकली लावून कधी सेवा करू नका. तुम्ही अनुभव घ्या. तुम्ही जर गंध कुंकू लावून जर जेव्हा तुम्ही सेवा कराल आणि काही पण तुमच्या संकल्पित सेवा कराल, उदाहरणार्थ आता बरेच जण एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत पाठ करत आहे, तर तुम्ही जर एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत करताय, तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करताय, तुम्ही जी काही सेवा करताय, तुम्ही तारक मंत्र म्हणताय, जे काही करताय ते तुम्ही अनुभव स्वतः घ्या की जेव्हा तुम्ही ना टिकली लावून सेवा करा, वर्षभर करा, तुम्हाला त्याची काय फलश्रुती मिळते. आणि तीच सेवा तुम्ही कुंकू किंवा गंध लावून करा, तुम्हाला त्याच्यात एक महिन्यात तुम्हाला त्याचा रिझल्ट येतो की नाही, अनुभव येतो की नाही, तुमचे कामं होतात की नाही, तर ह्या गोष्टीच फरक आहे. म्हणून आपण ह्या गोष्टी कटाक्षाने लक्षात घ्यायच्या. दुर्गा सप्तशती पाठ वाचताना किंवा कुठली सेवा करताना गंध लावायचा किंवा कुंकू लावायचं. त्यानंतर हातात दोन दोन काचेच्या बांगड्या, स्त्रिया असेल तर हातात दोन दोन काचेच्या बांगड्या घालायच्या, पुरुष असेल तर बेल्ट वगैरे, चामड्याचं बेल्ट वगैरे घालायचं नाही वाचताना. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आसन बसायला आसन घ्यायचं, एक कुठलंही आसन घ्या, जे म्हणजे पूजेचं आसन घ्या, जे पूजेला वापरतो ते आसन घ्या, बसायला एक आसन घ्या. त्यानंतर ग्रंथ आहे ना, शक्यतो हातात घेऊ नका, शक्यतो नका घेऊ फक्त, परंतु तुम्हाला जर लांबचं दिसत नसेल तर तुम्ही घ्या, तसं हे नाही, परंतु शक्यतो ग्रंथातही दिलेलं आहे की ग्रंथ हा पाटावर ठेवून वाचावा. पण आता आपल्यासारखं समजा आमच्यासारख्यांना पण कधी कधी त्रास होतो, तर आम्हाला जवळ घेऊन बघावं लागतं. तर मग असं तर म्हणजे जर आपल्याला लांबचं दिसत नसेल तर आपण हातात घेऊ शकतात, परंतु पर्याय असेल तर तुम्ही ग्रंथ पाटावर ठेवून वाचा. त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ वाचताना परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी घ्यायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही कोणाच्या घरचं खाणार पिणार तर तुमचं त्या दिवशीचं पाठाचं पुण्य त्याच्या खात्यावर जमा होणार, हे मात्र लक्षात घ्यायचं. म्हणून दुर्गा सप्तशती पाठ करताना परान्न खायचं नाही. स्वामी चरित्राचं नाही आहे तसं, फक्त दुर्गा सप्तशतीचं आहे. म्हणून तुम्ही तो परत मला त्याच्यावर विषय हे नका करू ताई, मग आता आम्ही हे करू, स्वामी चरित्र करतो, मग इकडे जाऊ का तिकडे जाऊ का, असं काही नाही. परंतु हे दुर्गा सप्तशती पाठ करताना तुम्ही स्वतःच्या पैशाने खर्च करून, म्हणजे स्वतःच्या पैशाने बाहेरचं खाऊ शकतात, असं काही नाही. आता कसं असतं, बाहेर कुठे गेलं आलं तर खावं लागतं, परंतु आपल्या स्वतःच्या पैशाने, मग ते आपलं अन्न होतं, ते करायचं. त्यानंतर तुम्ही त्यानंतर हा ग्रंथ पहिले स्वामी स्तवन वाचायचं, एक माळ दुर्गा सॉरी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र आणि एक माळ किंवा चोवीस वेळा गायत्री मंत्र तेवढं वाच म्हणायचं. त्यानंतर तुम्ही देवीचे पाच मंत्र आहे ते देही सौभाग्य आरोग्यम देही मे परम सुखम रूपम देही जयम देशो दे दिशोचे असे पाच मंत्र आहे, ते पाच मंत्र म्हणायचे. त्यानंतर देवी कवच पासून वाचायला सुरुवात करायची तर आपलं मूर्ती मूर्ती रहस्यपर्यंत. मूर्ती रहस्य वाचून झालं की आपण कुंचिका स्तोत्र श्रीसूक्त वाचायचं आणि मग नंतर आपलं क्षमा प्रार्थना वाचायची. असं आपलं वाचन असेल, असा आपला दुर्गा सप्तशती पाठ असेल. आणि हे पाठ वाचायचं आपल्याला. पाठ वाचताना आपल्याला असं वेळेचंही काही नाही शक्यतो, पण तुमची जर काही संकल्पित सेवा असेल तर संकल्पित सेवा असेल तर तुम्ही हे करा, वेळ ठेवा. नाहीतर आता पंधरा दिवस करणारे आपण आणि घरी जर करणार असेल तर राहू काळात करा. तुमचं कितीही मोठं काम अडलेलं असेल, रोजचा राहू काळ वेगळा वेगळा असतो, दीड तास राहू काळ असतो. तुमचं कितीही मोठं कितीही जुनं कोणतंही कसंही काम असेल तुमचं ते पंधरा दिवसात होणार म्हणजे होणार. फक्त राहू काळात तुम्ही ना हे पाठ वाचा, बघा तुम्ही अनुभव घ्याल. तुम्ही मला लगेच का म्हणजे अनुभव घ्याल तर तुम्ही मला कमेंटमध्ये स्वतःहून सांगाल, ताई आम्ही ते राहू काळात पाठ केले ना, आम्हाला खरंच त्याचा खूप छान अनुभव आला. तर म्हणजे राहू काळातले पाठ हे खूप पॉवरफुल सेवा आहे. जर तुम्हाला तुम्ही घरी करणार असेल ना ते पाठ तर तुम्ही राहू काळात अवश्य करा आणि अनुभव घ्या. काही तुमचा किती जुना प्रश्न असेल, कोर्टाचा प्रश्न असेल, लग्नाचा प्रश्न असेल किंवा संततीचा असेल किंवा कुठलाही प्रश्न असेल, अवघड प्रश्न असेल तरी सुद्धा तो राहू काळातील पाठाने सुटतो, हे मात्र लक्षात घ्या आणि निश्चित आहे. तर असे आपले हे दुर्गा सप्तशती पाठ होते. हे आपल्याला चैत्र नवरात्रामध्ये आपल्याला पाडव्यापासून तर पौर्णिमेपर्यंत हे आपले चौदा पाठ दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रा रामनवमी आणि हनुमान जयंतीपर्यंतची सेवा काय आहे पंधरा दिवस ते सांगणार आहे. कारण की ऑलरेडी आपली व्हिडिओ मोठी झाली, आता अकरा बारा मिनिटाची व्हिडिओ होती आहे आणि ते जर सांगितलं तर मी अजून मोठी व्हिडिओ होईल, म्हणून त्याची वेगळी व्हिडिओ बनवेल आणि ते पण तुम्हाला असंच सविस्तर सांगेल काय सेवा करायची, कशी सेवा करायची, त्याची फलश्रुती ते सुद्धा आपण अशीच सविस्तर सांगणार आहे. कारण की कसं असतं, आपल्याला पूर्ण डिटेल्स माहीत असलं तर आपल्याला करावं पण वाटतं आणि जेव्हा आपल्याला करावं मनापासून करावं वाटतं तर तेव्हा आपली सेवा पण ती देवापर्यंत पोहोचती आणि त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आपले कामं पण होत असतात. म्हणून आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं बारीक सारीक आणि अगदी पूर्ण त्याची मागची पुढची सर्व माहिती मिळत असते. तर असं आज आपण इथेच थांबू. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे समजलंय की चैत्र नवरा पाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होते आणि त्या दिवशी पासून आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करायचं आहे. कसं करायचं, काय करायचं हे आपल्याला आजच्या व्हिडिओत समजलं आहे. तर असं आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.